दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, नाव सांगायचं आपलं?
प्रज्योत पवार, दळवटणे.
प्रज्योत पवार दळवटणे.
हम्म.
अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
सरकार.
सरकार. आणि हा भुजा.
भुजा.
अ, मित्रांनो, एक कोकणातील सुप्रसिद्ध बैल हा सरकार आहे. अ, मागच्या वेळी जे मैदान झालं होतं ते चिरणीमध्ये, त्यामध्ये एक नंबरचा मानकरी जो राहिला होता तो हाच तो सरकार आहे. त्याचबरोबर मागच्या ह्याच मैदानामध्ये अ, असगणी मैदानामध्ये चार नंबरचा मानकरी राहिला होता तो सरकार या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अ, भुजा कोणाचा मग? भुजा का खेरडीतला आहे, इथंच असतो.
भुजा आपल्या मित्राचा आहे, खेरडीतला. बैल आपल्याकडेच असतो. हम्म. बैल वरती असतो, जास्त पळायला वरती जातो बैल.
अच्छा,
ऐके आता परवा मैदान झालं नऊ खेळला, तिथे तीन नंबरचा मानकरी आहे.
नवगडला. हम्म.
अं, तुम्हाला सांगतो, ओंडोशीत बैल पळाला तिथे चार नंबरचा मानकरी.
अच्छा, अ, सरकारबद्दल काय सांगाल?
सरकार बैल अं, आपला दोन्ही खांदी आतून, दोन्ही खांदी आतून पब्लिकने बैल पळतो, पण आपण जास्त बैल पळवत नाही पब्लिकने.
दोन्ही खांदी आत. हम्म. अच्छा,
पण आतून असल्यावरती शंभर टक्के आपल्याला माहिती आहे, बैल आतून असल्यावरती आपलं काम करणार.
किती जाते हा?
बैल आता दुसरा आहे आपला, हम्म, दुसरा आहे.
दुसरा आहे. अ, मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं आजचं?
मैदान मेन म्हणजे मी लोटे ग्रामस्थांचं आभार मानतो.
हम्म.
या मैदानात कमीत कमी मला वाटतं हे माझ्या हिशोबानं पाचवं मैदान असेल.
हम्म.
इथे भाऊने एक शब्द दिला होता की लोट्यात आम्ही कमीत कमी तीन ते चार मैदानं करणार, पण पाच मैदानं झाली.
हम्म. अच्छा, चालतंय. या मै
आणि मैदान हे मैदान तर पळायला एकदम चांगलंच. आपल्या कोकणात तर हे मैदान मला वाटतं एक नंबरच चांगलं, टॉपचं मैदान लोट्यात पळायचं म्हटल्यावर.
टॉपचं मैदान आहे. चालेल चालेल. अ, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
अजून एक मित्रांनो देखना बैल इथं उभं या मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आपलं नाव सांगायचं आहे.
शांताराम राजाराम सूरे.
अ, कुठून आलात आपण?
खोडद खोडद.
खोडदळ. अ, बैलाचं नाव?
शाही.
साई. अ, साईबरोबर आज कोण पळणार आहे?
खर्च पहिले आठवलं.
घाटावरचा बैल आहे. ड्रायव्हर कोण असणार आज?
डाय ड्रायव्हर अजून कोण ना नक्की नाही.
अजून नक्की नाही. चालते चालते. अ, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगायचं आहे आपलं?
माझं नाव तुषार भुवड.
तुषार भुवड.
हां, आम्ही कापसाळातनं आलो आहे.
अ, कुठून आलात आपण? इथलाच आहात, कापसाळात.
हां, चिपळूण.
बैलाचं नाव काय?
हा बलमा.
बलमा. आणि हा पक्षा.
पक्षा.
आज कुठली गाडी पळणार आहे?
आज दोघांची गाडी पाहणार आहे, घरचा साज
हीच गाडी पळणार आहे, घरचाच साज पळणार आहे. आणि ड्रायव्हर कोण असणार आहे?
आहे. ड्रायव्हर घाटावर नाही येणार आहे, दुसरी गाडी आहे त्यां त्यांचं आमच्याच आहे गाडी दुसरी.
घाटावरून आलेला आहे. अच्छा, ह्याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिले होते?
कलमुंडीला एकदाच. हां, चौथा नंबर चौथा नंबर.
कलमुंडीतला राहिले होते. चौथा. चालतंय.
हां,
अ, या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you.
अ, मित्रांनो, देवरुखमध्ये जो अ, राज्यस्तरीय भव्य दिव्य असं राज्यस्तरीय ओपनचं मैदान पडलं होतं, पार पडलं होतं, त्याच्यामध्ये एक नंबरचा जो मानकरी ठरला होता तोच मळ्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. अजून एक अ, मित्रांनो टॉपचा अ, नंदी इथं दाखल झालेला आहे. महाराष्ट्र केसरी सिंगम हा इथं दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगायचं आपलं?
राजेंद्र गार्गे.
राजेंद्र गार्गे. अ, कुठून आलात आपण?
बत्तीस शिराळा.
बत्तीस शाळा. कधी निघालात बत्तीस शाळा?
सकाळी पाच वाजता निघाला.
पाच वाजता निघालात. अच्छा, आज अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
मळ्या.
माळ्या.
हां, मग बुलेट बरोबर.
आज कोणाबरोबर पळणार माळ्या? बुलेटबरोबर पळणार आहे. अ, मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं?
मैदान चांगलं आहे, पळण्यासारखं मैदान आहे.
ए, पळण्यासारखं पाहिजे. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगायचं आहे आपलं?
अ, धनाजी घाडगे.
धनाजी गाडगे.
पाटण.
अं, पाटणवरून आलेला आहे.
पाटणवरून.
अं, बैलाचं नाव सांगायचं आहे?
सुंदर.
सुंदर. अं, सुंदरबरोबर आज कोणा पळणार आहे?
चिमण्या पळणार आहे.
चिमण्या पळणार आहे.
ओंबळीवाल्यांचा.
उमलेवांचा चिमण्या.
हां.
अं, याच्या आधी कधी सुंदर देवा ग- गुलालामध्ये राहिला होता?
भरपूर ठिकाणी.
भरपूर ठिकाण राहिलेलं आहे.
वरती वरती आहे.
घाटावरती राहिलेलं आहे.
घाटावरती.
मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं?
मैदान स्वच्छ आहे.
एक नंबर आहे.
स्वच्छ आहे.
चालेल, अं, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
अं, मित्रांनो, अजून एक सुप्रसिद्ध जोडी अं, अलोरे गावचे सुशांत चव्हाण हे- यांची अं, वजीर आणि टिटवी या मैदानासाठी दाखल झालेले आहेत. टिटवी आणि हा वजीर.
का ठोंबरीची बैल आहे, गरुडा नाव.
अजून एक अ, देखणा अ, बैल इथं दाखल झालेला आहे. अ, नाव सांगायचं आहे?
गरुड. जय संदेश चाळके.
हा, ब- मालकांचं नाव सांगायचं आहे?
काका ठोंबरे, वाटेगाव.
काका ठोंबरे वाटेगावकर. आणि बैलाचं नाव सांगायचं आहे?
गरुडा.
गरुड. आणि तो?
सोन्या.
सोन्या. आज कुठली गाडी पळणार आहे?
गरुडा आणि सोन्या.
ड्रायव्हर कोण असणार आहे आज गाडीवर?
सोन्या माझगाव.
माझगाव. शाळेला सुट्टी पडलेली आहे तुम्हाला आता?
हो.
परीक्षा झाल्या?
हो.
हा नाद तुम्हाला कसा लागला?
आम्ही येतो मैदानाला.
मैदानाला येता?
प्रत्येक मैदानात गाडी बोलायला आलाय.
होय ना, प्रत्येक मैदान गाडी गुलाला आहेच. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
चालेल.
अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगायचं आहे आपलं?
तुषार अशोक पवार, तांबवे.
तुषार अशोक पवार, तांबवे.
हम्म.
अं, बैलाचं नाव सांगायचं आहे?
शंकर.
शंकर.
हा.
आणि हा?
हा तो सोन्या, सचिन चाळकेंचा सोन्या पन्ना.
अच्छा. अं, शंकर आज कोणाबरोबर पळणार आहे?
सोन्यासोबत.
या सोन्याबरोबर पळणार आहे.
हा.
अं, काय सांगाल मैदानामध्ये, मैदानाबद्दल?
मैदान आहे चांगलं. आलं फाट्या वगैरे चालू झालं नाही चिठ्ठ्या निघतात.
गट वगैरे पडले की पडायचे अजून?
पडलेत पडलेत.
किती वेळ गटात आहे?
आपली नाही निघाली चिठ्ठी अजून.
चिट्ट्यातून निघायचे.
तीन मध्ये आहे, हाय पडल्या.
तीन मध्ये निघाले, पाच नंबरवर.
अच्छा. अं, काय सा अं, कोकणामध्ये पहिल्यांदाच आलेला आहात की याच्या आधी पळाला गाडी?
पहिल्यांदाच आलं.
पहिल्यांदा झालं.
हो.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
धन्यवाद, धन्यवाद.
अं, नाव सांगायचं आहे?
जय संदेश चाळके.
अं, मालकाचं नाव सांगायचं आहे?
सचिन शेठ चाळके, लोटे.
सचिन शेठ चाळके, लोटे. बैलाचं नाव सांगायचं आहे? बैलाचं नाव?
डोंगऱ्या.
हा?
डोंगऱ्या.
डोंगऱ्या. डोंगऱ्या आज कोणाबरोबर पळणार?
अ, पक्षा.
पक्षाबरोबर पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगायचं आहे आपलं?
माझं पप्पू कंशी अंगापूर.
पप्पू?
पप्पू कंशी अंगापूर.
अच्छा. अं, कुठून आलात आपण?
सातारावरून.
साताऱ्यावरून. कधी निघाला साताऱ्यावरून?
सकाळी निघालो तीन वाजता.
अं, बैलाचं नाव सांगायचं आहे?
पक्षा.
पक्षा. पक्षाचा आज कोणावर पायरा असणार आहे?
आज आहे इथं आमच्या इकडचीच गाडी आहे.
अच्छा. याच्या आधी गुलालामध्ये कधी राहिला होता पक्षा?
गुलालामध्ये सारखा जायचं.
सारखाच आहे. अ, कोकणामध्ये पहिल्यांदाच पळताय की याच्या आधी आलेला आहे?
पहिल्यांदा आले.
पहिल्यांदाच आलेला आहे. काय सांगाल मैदानाबद्दल? मैदान कसं झालं?
काय मैदान छान आहे.
एक नंबर आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद.
अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कुठून आलात आपण?
आम्ही माळशिरस त्रिवंडी.
नाव कसं आपलं?
अकलूज. नाव चैतन्य बाळासाहेब तोडकर.
अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
बैलाचं नाव चिक्या राफेल.
हा कुठला?
हा शंभू.
शंभू आदत आहे आगव्यातला. अच्छा, हा हा
हा चिक्या.
चिक्या आणि तो राफेल.
राफेल.
आज अ, शंभू ना?
हा.
शंभू कोणावर पळणार आज?
शंभू राफेल.
राफेल बरोबर. आणि चिक्या?
चिक्याचा पायरा
स्वामी बरोबर. अ, मित्रांनो, अ, शंभू आज अ, राफेल बरोबर पळणार आहे आणि चिक्या स्वामी बरोबर. अ, ह्याच्या आधी कधी कोकणामध्ये पळालात की पहिल्यांदा झालेलं?
पहिल्यांदाच आलो. आम्ही पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदा- अच्छा.
इथलीच आहेत प्रॉपर.
अच्छा, काय सांगाल मैदानाबद्दल? मैदान कसं झालं?
मैदानाबद्दल आता चालू व्हायचं आहे अजून मैदान.
गट पडलेत की अजून पडायचे?
पडलं पडलं.
अ, किती नंबरला आहे?
गट सहा मध्ये गाडी निघली आता.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. अ, अजून एक मित्रांनो, कोकणातील सुप्रसिद्ध अ, जोडी सर्जा आणि शिरप्या इथे दाखल झालेले आहेत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगायचं आहे आपलं?
प्रेम अंकुश कदम.
प्रेम अंकुश कदम. कुठून आज आपण?
अ, खडपोली.
कडपोलीतनं. चालतंय. आज अ, कुठली गाडी, हीच गाडी पळणार आहे की?
नाही, पैरे आहेत.
आज अ, कुठला पायऱ्या, सर्जा कोणावर पळणार आहे?
सर्जा आपल्या इथं का मार्गात आला आहे सुंदर म्हणून, त्यासोबत पळणार आहे.
हां. आणि शिरप्या?
शिरप्याचं काय माहित नाही, ते दादाने केलंय.
अच्छा, अ, मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं?
माझ्याने एकदम ओके मध्ये आहे.
शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
Thank you.
अ, अजून एक मित्रांनो, एक देखणा बैल इथं उपस्थित झालेला आहे, मैदानामध्ये दाखल झालेला आहे. महाराष्ट्र कोकण केसरी असं मैदान पार पडलं होतं मुंडे अलोरे येथे, त्यामध्ये गुलाल पात्र ठरला होता तोच रुद्रा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगायचं आहे आपलं?
गुंडा पवार, नांदोळ.
नांदोळे. अ, अ, आज रुद्रा कोणाबरोबर पळणार आहे?
घरचीच गाडी आमची, रायबान आणि रुद्रा.
रायवा आणि ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
रुद्रा. ड्रायव्हर आपला वागळवाडीचा निखिल आमचा.
निखिल. अ, मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं आज?
मैदान चांगलं होतं इथलं.
चांगलं. चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
अ, अजून एक मित्रांनो, देखणी जोडी इथं उपस्थित झालेली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगायचं आपलं?
मिथुन पवार.
इथून पवार.
मिथुन पवार.
अ, कुठून आलात आपण?
नांदवळ.
नांदवळ. अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
हा रायबान आणि हा सुंदर.
रायबन आणि सुंदर.
सुंदर.
अ, रायबन आणि सुंदर आज कु- कुठली गाडी पळणार आहे?
अं, घरचीच गाडी पळणार आहे आमची.
मैदानाबद्दल काय सांगाल? मैदान कसं झालं?
सुंदर मैदान आहे.
सुंदर मैदान झालं. याच्या आधी कधी गुलालामध्ये राहिले होते?
हो, राहिले होते. आता परवा दिवशी राहिलो होतो मैदानात.
अच्छा, चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
हम्म. हा, ठीक.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, बैलाचं नाव सांगायचं आहे.
टिप्या.
टिप्या.
हम्म.
आज टिप्या कोणावर पळणार आहे?
टिप्या आणि रामा.
रामा.
हम्म.
चालतंय. अ, याच्या आधी कधी कोकणात पळाला होतं की पहिल्यांदा झाला टिप्या?
नाही, हो पहिल्यांदाच आलाय, बाकी बैल आले त्याच्या आधी.
अच्छा, टिप्या ह्या को- कोकणामध्ये पहिल्यांदा झालेला.
पहिल्यांदा आलाय हा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.